श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या देवघरामध्ये आपण एखादी देवाची नवीन मूर्ती खरेदी केली तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने करायची असते, म्हणजेच देवाची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये कशा पद्धतीने करायची असतात. तुम्ही एखाद्या देवस्थानावरून जर देव विकत घेऊन आलात आणि डायरेक्ट त्याची पूजा करायची नाही, कारण त्याच्यामध्ये दैवत्व जे आहे ते प्राप्त होत नाही असं मानलं जातं. माझ्या आईने मला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणून दिलेली आहे. तर याची पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला देवांची स्थापना करायची असते, अभिषेक करायचो, प्राणप्रतिष्ठा करायची असते. ती कशा पद्धतीने करायची, तर एका ताटामध्ये मी दोन्ही मूर्त्या ठेवून घेतलेल्या आहेत. या दोन्ही मूर्त्या 2 दिवस आपल्याला धान्यामध्ये ठेवायच्या आहेत. धान्य एवढं ठेवायचं आहे की या मूर्त्या दिसणार नाहीत, म्हणजे धान्यामध्ये पूर्ण या मूर्त्या बसल्या पाहिजेत आणि त्याच्यावरून सुद्धा हे धान्य असलं पाहिजे. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत म्हणजे काय, तर मध, तूप, साखर, दही, दूध अशा पद्धतीचे पंचामृत असतं. तर हे तुम्ही सेपरेटलीसुद्धा घालू शकताय किंवा हे सगळे पदार्थ एकत्र करायचं, त्याचं मस्त असं पंचामृत बनवायचं आणि त्याने अभिषेक घातला तरीही चालतं. पण मी इथे वेगवेगळ्या पद्धतीने घातलेला आहे. म्हणजे सगळ्यात अगोदर पाणी घातलं आहे, त्याच्यानंतर मध अर्पण केलं आहे, त्याच्यावरून साखर देवाला घातलेली आहे, त्यानंतर आपण तूप, दूध आणि दहीसुद्धा घालायचं आहे. म्हणजे पंचामृताने देवाची आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर देव पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. देव धुवत असताना तुम्ही सेपरेट ताटामध्ये धुवू शकताय आणि ही पूजा करत असताना देवघरामध्ये केली तरीही चालते, पण देवघरामध्ये दुसरे भरपूर देव असल्यामुळे तिथे जागा पुरत नव्हती, म्हणून याची मी सेपरेट पूजा अशी खाली मांडलेली आहे, जेणेकरून व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसेल यासाठी सुद्धा मी ही पूजा सेपरेट मांडलेली आहे. देवांना अभिषेक घालत असताना त्या त्या मंत्रांचा जप केला पाहिजे. समजा तुम्ही जर महादेवांचा अभिषेक घालत असाल तर ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे, किंवा कुलदैवतेचा अभिषेक घालत असाल तर त्या देवीच्या नावाने आपल्याला जप करायचे. विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक करताय तर त्यांच्या नावाचा जप आपल्याला अभिषेक होईपर्यंत घालायचा आहे, म्हणायचा आहे. देवांना वस्त्र घालून घ्यायचे आहेत, पण माझ्या नवीन मूर्त्या असल्यामुळे माझ्याकडे आणखीन देवांचे वस्त्र नाहीत आणि मी ते घरी शिवणार आहे. शिवून झाल्यानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर इथे वस्त्र घालायचे आहेत, अत्तर लावायचं आहे, पण या दोन्ही गोष्टी माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी डायरेक्टली तुळशीची जी माळ आहे ती देवाला अर्पण केलेली आहे.
तुळशीची माळ कशी बनवायची? तर खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुळशीची माळ बनवलेली आहे. तुळशीचे जे छोटे छोटे फांद्या असतात त्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत आणि त्या दोऱ्यांमध्ये गाठी मारून अशा पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीला आपण तुळशीचा हार बनवलेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसतो आणि श्री विठ्ठलांना ही तुळशीची माळ अतिशय प्रिय आहे, त्यामुळे इथे तुळशीची माळ आपण बनवलेली आहे. त्यानंतर मोत्यांची माळसुद्धा देवाला अर्पण केलेली आहे. त्यानंतर रुक्मिणीला हळद कुंकू तसंच त्यांच्या पायांना सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून गोडाचा पदार्थ बनवायचा आहे किंवा तुम्ही शिरा वगैरे अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकताय. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून यानंतर मी जर व्हिडिओ अपलोड केला तर तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर अशा पद्धतीने आपण नवीन मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यानंतर दिवा लावायचे, धूप लावायची आहे आणि मगच आपल्याला ही मूर्ती देवघरामध्ये पूजेसाठी घ्यायची आहे. अभिषेक केल्याशिवाय त्या मूर्तीमध्ये दैवत्व प्राप्त होत नाही, म्हणून कोणतीही मूर्ती नवीन आणल्यानंतर अगोदर आपल्याला अभिषेक घालायचा आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि मगच आपल्या देवघरामध्ये ती मूर्ती. अशा पद्धतीने होता आजचा आपला व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.